6,990ची आहे, हे पण 2990ला बसेल. इरकल घेतलं 9,590ची आहे, 6,590ला बसेल. 10,590ची आहे, 5,290ला रिच पल्लू इरकलमध्ये बुट्टा.
ओके.
21,990ची आहे, 13,990ला बसेल.
सर्वप्रथम लोकेशन बघूया. शॉपकडे येण्यासाठी तुम्हाला तांबोळी मस्जिदपासून पुढे रविवार पेठेकडे जो मार्ग आहे तेथेच आपल्या डाव्या हाताला आपलं शॉप आहे. उंचच्या उंच बिल्डिंग आहे. यासोबत तुम्हाला बोहरी आळी, मनीष मार्केट यांच्या जवळपासच आपलं शॉप असल्यामुळे तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सवर इथं येता येणार आहे. नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठमध्ये असलेल्या द्वारकादास शामकुमार या शॉपला भेट दिलेली आहे. आज स्पेशल आपण प्युअर सिल्कच्या साड्यांवरची ऑफर कव्हर करायसाठी आलेलो आहोत. तर लवकरच येणारे गौरी गणपती, रक्षाबंधन आणि बाकीचे सण आणि ह्या सर्व सणांची खरेदी तुम्ही आत्ताच केली तर नक्कीच तुमचा दाम दुप्पट फायदा होणार आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पैठणीपासून सुरुवात केली.
पैठणी, कलांजली पैठणी आहे.
अच्छा,
ती 4,290ची आहे, आपल्याला 2290 रुपयाला बसते आता ऑफरमध्ये.
2290. सुंदर आहे. यामध्ये कॉन्ट्रास्ट
कलर्स वगैरे कॉन्ट्रास्ट पण भेटन, सेल्फ पण भेटन. आता सेल्फ जास्त चाललेलं कलांजली.
खूप सुरेख आहे.
हे चंद्रकोर पैठणी 4,190ची आहे, हे पण 2290ला बसेल आपल्याला. 10 ते 12 कलर येणार यामध्ये, सगळ्यांमध्ये कलर्स वगैरे येतात.
तुम्ही म्हणताल आपण कलर कव्हर का नाही करत आहे, तर कलर कव्हर करत बसलो तर खूप वेळ जाईल आणि आपल्याकडे खूप ऑफर आहेत. सर्व साड्या आपल्याला कव्हर करायच्या आहेत म्हणून आपण एक एक व्हरायटी घेतली आहे. दादा, किती कलर असतील प्रत्येक साडीमध्ये? ते 8 ते 10 कलर असतील बघा.
8 ते 10 कलर. हे टर्निंग बॉर्डर पैठणी
ओके.
क्रॉस कलर 7,990ची आहे, आपल्याला 3,990ला बसेल आता ऑफरमध्ये.
वा, सुंदर साडी आहे, अंजिरी कलर.
हां, हे साऊथ इंडियन टिश्यू 5,990ची आहे, 3190ला बसेल.
3100.
90 साऊथ इंडियन टिश्यू.
ओके, खूप सुरेख साडी आहे. आणि हे प्युअर सिल्कच्या सेक्शन मध्ये आहोत बघा आपण. लग्न सराई बाकी काही असेल तुमचं तर तुम्ही नक्कीच हेवी रेंजच्या साड्या इथं ऑफरमध्ये आता कव्हर करू शकता.
हे कतान बनारसमध्ये, कतान सिल्क बनारस
खूप सुरेख, वा मस्त आहे बघा.
6,590ची 2990ला बसेल.
ओके
आणि त्यातलेच हे पण कतानच आहे, 5,990चे 2690ला बसेल.
ओके,
कलर डिझाईन एकदम सुंदर आहे.
सुंदर साडी, एकदम छान साडी.
हे पण साऊथ इंडियन टिश्यूमध्ये डिजिटल प्रिंटमध्ये एकदम रिच.
ओके,
8,990ची आहे, 3,990ला बसेल.
ओ खूप सुरेख साडी,
ऑल ओव्हर ब्रॉकेट,
मस्त.
सगळे डिझाईन्स वगैरे येतात याच्यामध्ये, कलर वगैरे येतात यामध्ये. 8 ते 10 कलर, प्रत्येकात डिझाईन वेगवेगळी येणार.
गडवाल, नवीन लाईनिंग गडवाल आलेली.
ओके.
6,990ची आहे, हे पण 2990ला बसेल.
वा.
3,990, सॉरी.
3990ला.
हे प्युअर इरकल.
ओके.
इरकल घेतलं 9,590ची आहे, 6,590ला बसेल.
वा, टोक पल्लू आहे बघा, खूप सुरेख दिसते ही साडी पण.
त्यातलंच हे एक आलेलं आहे 10,590ची आहे, 5,290ला रिच पल्लू, इरकलमध्ये बुट्टा.
ओके, ही इरकलच आहे का?
इरकलमध्येच रिच पल्लू आहे, बुट्टा स्टाईलमध्ये.
हा, ओके.
हा पण सुंदर पॅटर्न आहे, कलर्स येतात सगळ्यांमध्ये.
रेंज काय म्हणाला?
हे 10,590ची आहे, 5,290ला बसते ऑफरमध्ये. हे प्युअर कंचीपुरम 16,990ची, 10,990ला बसेल. ऑल ओव्हर बुट्टी, प्युअर कांचीपुरम.
वाव,
हा नल्लीचा प्रकार आहे, 16,990ची आहे, 10,590ला बसेल. सेल्फमध्ये येणार एक
सुंदर साडी. ओके.
ऑल ओव्हर बुट्टा सेल्फ. हे शाही पैठणी
शाही पैठणी,
10,990ची, 6,290ला आता ऑफरमध्ये. प्युअर हे सगळं प्युअर पैठणी आहे.
प्युअर पैठणी.
8-10 8-10 कलर येणार यामध्ये.
ओके. आणि ह्याच्यामध्ये कुठलेही डॅमेज पीस नसणार आहे आणि एकदम फ्रेश स्टॉक आहे.
तस फ्रेश.
फक्त आता मान्सून ऑफरसाठी आपण हा काढलेला आहे. वर्षातून एकदाच आपला हा मान्सून ऑफर असतो आणि गौरी गणपतीसाठी नक्की या व्हरायटी कव्हर करण्यासाठी.
हे प्युअर पटोलामध्ये इकत सिल्क पटोला 12,990ची, 7,490ला बसेल.
वा, फक्त 7490.
12,990चा प्युअर पटोला.
मस्त आहे, प्युअर पटोला. बघा, ऑफिससाठी छान आहे, तुम्हाला गौरी गणपतीला यूज करायला पण छान जाईल ऑफिसला जाताना.
हे नल्ली सिल्कमध्ये प्युअर नल्ली 23,990ची, 12,990ला बसते.
वा, सुरेख,
एकदम सुंदर कॉम्बिनेशन, कलर्स वगैरे येतात यामध्ये.
खूप छान. मोर आहे बघा यावर, असे वेगवेगळे बुट्टे येतील ना, डिझाईन पदर वेगवेगळे येतील तुम्ही इथं आल्यावर.
बुट्टे प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी येणार. ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार असा.
वा, सुरेख दिसते नल्ली सिल्क साडी. आणि ही ऑफर कधीपर्यंत असणार आहे दादा?
हे सप्टेंबर
सप्टेंबर पर्यंत.
ऑगस्ट हे गौरी गौरी गणपतीसाठी स्पेशल.
सुरेख पैठणी.
हे गंधर्व पैठणी
वा, ही पैठणी खूप छान दिसते,
13,990ची, 7,490ला बसेल.
खूप सुरेख. गंधर्व पैठणी कधीच 10च्या आत बसत नाही आहे ना, आपल्याला ऑफर मुळे बसते ही.
नाही आता ऑफरमध्ये त्यामुळे.
ही एक कडियाल पैठणी, हे प्युअर कडियाल आहे.
कडियाल पैठणी.
23,990ची 12,990ला बसते.
ओके, सुरेख.
एकदम रिच कलर्स वगैरे सगळ्यात येतात. आता ऑफर एक कलांजली पैठणी सेल्फमध्ये प्युअर 25,990ची आहे, तर तुम्हाला 13,990ला बसेल.
रॉयल रॉयल ब्ल्यू कलर. वा, सुरेख, खूपच सुरेख,
सेल्फमध्ये कलर्स वगैरे येतात यामध्ये सगळे.
खूप छान.
हे प्युअर रिअल जरी टिश्यूमध्ये, याच्यावरती ऑफर आहे आता. सिंगल घेतली तर 10ला, जोडी घेतली तर 17ला. Pure south Indian tissue.
Okay, वा,
जोडीचा रेट 17,000, सिंगल 10,000.
खूप सुरेख साडी आहे,
इतर वेळी 16-17 हजार विकलेला सिंगल पीस आपण.
सुरेख, मस्त.
आणि शालू वगैरे बघायचे, बनारस शालू वगैरे आहे बघा.
अच्छा,
आता ऑफरमध्ये 6,590चा, आता तुम्हाला 3190 रुपयाला बसतं.
तुमचं लग्न वगैरे ठरलं असेल ना तर बस्ता नंतर भरायच्या अगोदर आत्ताच भरलं तर तुम्हाला फायद्याचं होईल, कारण की या ट्रेडिशनल साड्यांचं कसं होतं, ट्रेंड जात नाही, हाच ट्रेंड राहतो.
6,590ची 3290, 3190, हे 3290 जाल
ऑफरमध्ये
ऑफरमध्ये. 6,990चे 3290.
सुंदर. लग्न ठरलं असेल ना तर नक्की तुम्ही आत्ता बस्ता भरून घ्या, तुम्हाला फायद्याचंच जाणार आहे.
हे प्युअर जरदोसी वर्कमध्ये हेवी साडीमध्ये हे सगळं 15-16 हजाराचे हे ऑफरमध्ये पीस आलेले आहेत माझ्याकडे.
हेवी साडी,
मला हे 5,290ला बसतात जरदोसी वर्क, हँडवर्कवाले सगळे. हे सगळे ऑफरमध्ये आलेले.
सुंदर साडी आहेत बघा.
डिझाईन्स वगैरे भरपूर येतात यामध्ये.
सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही पॅटर्न आहेत,
हा दोन्ही पण
वर्क मध्येच आहेत आणि खूप छान साडी.
मध्ये हे हँडलूम गडवाला एकदम रिच बघा.
गडवाल,
10,990चे 5,290ला बसेल आता ऑफरमध्ये.
सुंदर साडी आहे गडवाल, प्युअर गडवाल आहे आणि ही सिल्क मधली.
प्युअर गडवाल. हे एक पैठणीमध्येच प्रकार आहे. 13,990चे 6,290ला बसेल. हा एक पॅटर्न
6290. सुरेख साडी आहे ही पण.
कलर्स पैठणी, ती गडवाल, ही पैठणी.
गडवाल का पैठणी? ओके,
ही टर्निंग बॉर्डर पैठणी, हे पण रिच आहे बघा. 16,990ची 7,790ला बसेल. टर्निंग बॉर्डर, मोर बॉर्डरची प्युअर पैठणी,
सुरेख आहे. मीनाकारी काम आहे, बुट्टे खूप सुरेख आहे.
मीनाकारी पल्लू वगैरे, बॉर्डर मीनाकारी आहे.
हे प्युअर पट्टू साडीमध्ये
वाव,
हे सगळं 25-26 हजाराची रेंज आहे. 13,990, 15,990 असे येणार. डिझायनर पीस येणार आहे, प्रत्येक पीस वेगवेगळा.
ओके. नाही म्हटलं तरी अर्ध्यापर्यंत जातोय आपण, किमतीच्या अर्ध्या किमतीपर्यंत जातो.
अर्ध्या किमतीमध्ये, हां अर्ध्या किमती. 19,990चे 10,990, सगळे डिझायनर पीस येतात,
हो, कॉन्ट्रास्ट बघा किती सुरेख आहे आणि खूप सुरेख साडी आहे बघा. हे बघा, वा,
एकदम सुंदर पॅटर्न.
खूप सुरेख,
हे इरकल चेक्स पारंपरिक 15,990चे 8,990ला बसेल
सुरेख आहे. ही पण खूप छान आहे.
चेक्समध्ये.
सगळ्या इरकल पण सुरेख आहेत, म्हणजे सगळ्याच साड्या छान आहेत. तुम्हाला ही घेऊ का ती घेऊ असं होईल इथं आल्यावर.
हे कलांजली गडवाल प्युअर 29,990चे 16,990ला बसेल. 21,990ची आहे, 13,990ला बसेल.
सुरेख आहे चंद्रकोर पैठणी, हॅण्डलूम प्युअर सिल्क साडी कव्हर करतोय बघा, खूप सुरेख आहे. आणि चंद्रकोर एकदम जवळजवळ आहे, बिलकुल अशी विरळ नाहीये, सुरेख साडी.
विरळ नाही आहे, ऑल ओव्हर आणि प्युअर हँडलूम येणार.
आता आपण प्युअर सिल्कच्या सेक्शन मध्येच आहोत आणि आता जो आपल्याला ऑफर दिलेली आहे ही सिंगल सिंगल साड्या राहिल्यात. यामध्ये तुम्हाला बघा चंद्रकोर पैठणी, सेल्फ पैठणी, यासोबत कांजीवरम,
इरकल पैठणी, कलांजली पैठणी
अजून कोणते कोणते पॅटर्न आहे.
इरकल आहे
आणि ह्या सगळ्या प्युअर सिल्क हँडलूम साड्या आहेत या. आणि यांची सगळ्यांची प्राइस 13, 14, 15 अशी आहे. परंतु आता आपल्याकडे हा सिंगल पीस असल्यामुळे डिस्काउंट ऑफरमध्ये 6290, 6290 मध्ये तुम्हाला उपलब्ध राहणार आहे.
6,290ला बसेल.
प्युअर सिल्क हँडलूम साड्या आहेत, पण एकच आहे बघा, हा समोर आहे हा एवढा स्टॉक आणि हा आपला स्टॉक लिमिटेड आहे. तर मैत्रिणींनी लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची. हा स्टॉक कव्हर करायला 3 ते 4 दिवसात हा स्टॉक संपून जातो, त्यामुळे व्हिडिओ आल्या आल्या लगेच या आणि खरेदीला या. यांच्यामध्ये कलर ऑफर्स, कलरची व्हरायटी नसणार आहे आणि डिझाईन्स नसणार आहे.
सिंगल सिंगल एक एक पीस
हा प्रत्येकी एक एक साडी आहे म्हणून ही ऑफरमध्ये काढलेली आहे. याच्यामध्ये डॅमेज पीस नसणार आहे. तुम्ही फायनल केल्यावर साडी उघडून बघू.
क्रेच.
साड्यांचे पॅटर्न होते ते तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ओळखीच्या लोकांमध्ये शेअर करा आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आरतीचा नमस्कार.